जिल्हाकचेरी समोर ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्यूमन महाराष्ट्राच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्यूमन महाराष्ट्राच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. बोगस आदिवासींच्या जात वैधता प्रमाणपत्राची एस आय टी मार्फत चौकशी करावी या व इतर मागण्यांसाठी ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्यूमन हरियाणी सदस्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलनाला बसले होते. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जगदीश बहिराचा निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने लागू नसताना या निकालापूर्वी अनुसूचित जमातीच्या जागा रिक्त केलेल्या व सेवा संरक्षित असलेल्या तसेच अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या कर्मचाऱ्यास त्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड वगळून त्यांना सेवाविषयक व सेवानिवृत्ती विषयक संपूर्ण लाभ मिळावेत व अनुसूचित क्षेत्रातील नामसदृश्याचा फायदा घेणाऱ्या बोगस आदिवासींच्या जात वैधता प्रमाणपत्राची एस आय टी मार्फत चौकशी करावी या व इतर मागण्यांसाठी ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्यूमन महाराष्ट्राच्या वतीने राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नऊ जुलै रोजी एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी यांना निवेदन प्रशासनाने आपल्या मागण्या पूर्ण करण्याचे निवेदन ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्यूमन महाराष्ट्राच्या वतीने देण्यात आले होते. तसेच मागण्या पूर्ण न झाल्यास ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्यूमन महाराष्ट्राच्या वतीने यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याची माहिती ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्यूमन महाराष्ट्राच्या ऑफ्रोचे राज्याध्यक्ष शिवानंद सहारकर व कार्याध्यक्ष राजेश सोनपरोते, प्राध्यापक सुरेश पाटकर यांच्या वतीने देण्यात आली आहे. अशी माहिती दिनांक नऊ जुलै रोजी मंगळवारी दुपारी चार वाजता प्रसारमाध्यमाला दिली आहे.
या तेहतीस अन्यायग्रस्त आदिवासीच्या संघटनेच्या द्वारे राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या उपोषणामध्ये सरकारकडे आमची मागण्या आहेत. सर्वात महत्वाची मागणी आहे, चौदा डिसेंबर दोन हजार बावीसचा जो शासन निर्णय आहे, त्या शासन निर्णयामध्ये अधिसंख्या पदाच्या कर्मचाऱ्याला सर्व सेवा लाभ व सेवानिवृत्तीनंतरचे सर्व लाभ तांत्रिक खंड वगळता देण्यात यावे, ही आमची सर्वात महत्वाची मागणी आहे. आणि आदिवासींच्या नामसदृश्याचा फायदा घेऊन जे अनुसूचित क्षेत्रातील लोकांना व्हॅलिडिटी मिळालेली आहे, वैधता प्रमाणपत्र मिळालेले आहेत, त्या सर्वांची एस आय टी मार्फत चौकशी करण्यात यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
कोणाचं? त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणात बसत आहोत व शासनाकडे ही आमची मागणी.
Organisation for the Rights of Human Maharashtra जिल्हा शाखा अकोलातर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या धरणं आंदोलनाच्या मुख्य मागण्या अशा आहेत की अनुसूचित कोळी जमातीचा जो प्रश्न आहे, त्या प्रश्नासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी जे मुख्यमंत्र्याच्या दालनामध्ये सभा आयोजित केलेली आहे, ती दोन वेळा तहकूब झाली. ती सभा तात्काळ घ्यावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी अशी आमची मागणी आहे की जे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र अवैध ठरले आणि त्यानंतर त्या कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केले, त्या अधिसंख्य पदांना कायम ते अधिसंख्य पद करावे. त्यांना सेवाविषयक जे लाभ आहेत ते लाभ म्हणजे त्यांचं प्रमोशन आहे, त्यांचं इन्क्रीमेंट आहे, त्यांचे जे रिटायरमेंटचे क्लेम आहेत ते तात्काळ द्यावे अशी आमची प्रमुख मागणी आहे. तर आज एक दिवसीय आंदोलन आयोजित केलेले आहे.